इतना यार जिंदगी ही खराब हो गई यार मेरी, ऐसा मुझे लग रहा है यार. क्या करने का मुझे समझ में ही नहीं आ रहा है यार.
मामा मामा.
बबडू बबडू. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही ना सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारा मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं मी अलिबागमध्ये होते आणि आता तुम्ही डायरेक्ट म्हणाल की तू तुझ्या घरी कशी काय आली. तर मंडळी, दोन तीन दिवस व्हिडिओ शूट केला नाही का ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहेच. पण त्याआधी आता मी सगळ्यात आधी ना माझं स्किन केअर चालू केले ते करते. स्किन केअर म्हणजे मी आता काहीच करणार नाही आहे चेहऱ्याला, हाच माझा स्किन केअर असेल. कारण की खूप दिवस झाले चेहऱ्यावर ना काही वेगळंच उठलेलं आहे. तुम्हाला बाजूला स्क्रीनवर हवं तर मी माझा जो व्हिडिओ आहे ना तो टाकेन, जे चेहऱ्याला उठलेला आहे ते जवळून खूप वेगळंच झालेलं आहे चेहरा. कारण काही दिवसापूर्वी मी ना ते आपले टिश्यू पेपर असतात ना जे आपण यूज करतो चेहऱ्यासाठी, तर ते यूज केलं होतं आणि त्याच्यामुळे मला ते उठलेलं आहे. म्हणून मी असा आता विचार करते की चेहऱ्याला काहीच यूज करायचं नाही, फक्त आणि फक्त ॲलोवेरा जेलच वापरायचा. कारण माझ्या माहितीनुसार चेहऱ्यावर पिंपल्स तेव्हाच उठतात जेव्हा चेहरा आपला क्लीन नसतो, डस्टी असतं, म्हणजे घाम फुटला की कसं त्याच्यावर धूळ पडली ना तर ते धूळ जी आहे ना आतपर्यंत शिरते आणि मग त्याच्यानंतर पिंपल्स होतात, असं मला तरी वाटतं. तर सर्व कामं उरकायच्या आधी आहे ना महत्त्वाचं काम मी आजपासून हेच करणार आहे की सगळ्यात आधी पेटपूजा करणार आहे. आणि मला डॉक्टरनी खूप सारं पाणी प्यायला सांगितलेलं आहे, कारण माझा बी पी सारखा सारखा लो होतो म्हणून. तर मग मी तेच करते. आज नाश्ता काय काय बनवलेला नाही आहे म्हणून मी चिवडा घेतलेला आहे खायला आणि पाणी पिणार आहे भरपूर सारं, म्हणजे मला एनर्जी येईल जरा काम करायला. तर सगळ्यात आधी आहे ना कचरा काढून घेते, कारण विहान उठलेला नाही आहे अजून, त्याच्यामुळे मला विहान जर उठलेला नसेल ना तर मला कानाकोपऱ्यातून कचरा काढायला मिळतं. कचरा काढला आणि बबडू उठलाय, हे बघ रडतोय नुसतं. काय रे बाबू, बाहेर यायचं ना, बाहेर यायचंच ना, इथं उभा राहिला तू रडत रडत. हम्म? हॉलमध्येच असते ना मी, पंखा बंद केलास? हम्म? तर विहानला गप्प करून विहानला खायला प्यायला देऊन जरा त्याला टी व्ही लावून बसवलं आहे आणि त्याच्यानंतर मी हॉलमध्ये आलेले आहे. हॉलची बेडशीट आहे ना मी अलिबागवरून आल्यापासून तीच आहे, म्हणजे मी जेव्हा गेली तेव्हा पण तीच होती, गणपतीमध्ये पण तीच होती. मग असं चेंज करायला पाहिजे म्हणून मी ती आता चेंज करते. आणि तुम्ही इथे बघाल मी बेडशीट वेगळी आणि उशीचं कवर जे आहे ते वेगळं लावलेलं आहे. ॲक्च्युली ना माझं असंच होतं आहे, म्हणजे बेडशीट कधी कधी चेंज करते आणि उशीचं कवर कधी कधी तसंच ठेवते, मग त्याच्यामुळे ते तसं होतं आहे. तर आता तुम्ही बघाल ना मी नंतर पण वेगवेगळंच लावणार आहे, कारण की एकदा मिसमॅच झालं की ते नंतर पण मिसमॅचच होतं. बेडरूम आवरायचं म्हटलं ना तर मग विहान उठायच्या आधी मला ते नाही करता येत, कारण विहान झोपलेला असतो. साधा कचरासुद्धा मला काढता येत नाही, कारण त्याची झोप इतकी सावध आहे, मी थोडं जरी आवाज आला ना तरी तो उठून जातो. मग माझी बाकीची कामं जी आवरायची असतात ते तशीच राहतात.
लागते. आता ही बेडशीट जी आहे ना ती मला सिंगलच मिळालेली, मी डीमार्टमधून घेतली होती, पण इतकी चांगली आहे ना, म्हणजे कॉटन, पूर्ण कॉटन जो असतो ना तो आहे, प्युअर कॉटन एकदम. पण झालं असं की जीव जेव्हा मी ही बेडशीट घेतली ना तेव्हा मला कळलं की अरे आपण जो कलर घेतलेला आहे तो आपल्या बेडच्या कलरचा मॅचच आहे, म्हणजे बेडचा कलरसुद्धा तोच आहे सागाचा जो आपला असतो तो. तर मग ते एवढं चांगलं दिसत नाही. पण मी कधी कधीही लावते बेडशीट, नाही तर कधी कधी म्हणजे दुसऱ्या ज्या असतात माझ्या त्याच मी यूज करते. पण आता त्या दुसऱ्या ज्या कुठे ठेवल्यात ना मला त्याच भेटत नाही आहेत, म्हणून मग मी आता मला हीच मिळाली म्हणून मग आता ही लावते मी बेडशीट. आता काढलेली बेडशीट, उशीचं कवर हे सगळं धुवायला मशीनमध्ये टाकून दिलं, म्हणजे मशीनमध्ये एकीकडे धुवूनसुद्धा होईल. कारण आता आजकाल कसं होते, ऊन पाऊस चालू आहे, मग आता कडकडीत ऊन पडलेलं आहे म्हणून म्हटलं सुकून जाईल. तर बेडशीट चेंज करताना आहे ना मला ही माझी जी बॅग आहे ना ती समोरच दिसली, तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला अजून कपडे खाली करायचे जे अलिबागवरून आपण आणले होते. कारण आपण कुठे गेलो ना की ते बॅगेमधले कपडे जे आहेत ना ते तसेच राहतात खूप दिवस, माझे तरी राहतात. मग इकडे तिकडे ती बॅग तशीच पडून राहते. मग आपल्याला जेव्हा कपडे हवे असतात तेव्हा ते वेळेवर मिळत नाहीत. मग मी आता तीच जी बॅग आहे ना ती रिकामी करणार आहे. कारण मी जेव्हा गेली होती ना अलिबागला तेव्हा मी बाईकवर गेली होती, बंधू आल्या आला होता घ्यायला. जर तुम्ही मागचे जर ब्लॉग माझे बघितले असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल. तर मी एकच बॅग घेऊन गेली होती. मग त्या एकाच बॅगमध्ये खूप सारे कपडे घेतले होते. तर मग ते आता कपडे जे आहेत ना ते खाली करायचे आहेत मला, आणि त्याच्या त्याच्या जागेवर कबटमध्ये ठेवलं की कसं घडी घालून बरं पडतं. म्हणून मग आता ते काम जे आहे ना ते करून घेते, कारण राहिलं की ते खूप दिवस तसंच राहतं. तर मग आता मला लक्षात आलं तर मग मी ते पण करून घेते. तर कपड्यांच्या घड्या घालता घालता अजून एक काम लक्षात आलं जे मला गणपतीच्या आधीच करायचं होतं खरं तर, पण टाईमच मिळाला नव्हता. ते काम म्हणजे असं की बबडूचे जे कपडे आहेत ना एकदम म्हणजे जे छोटे छोटे होत आहेत ते तसेच आहेत अजून पण, स्वेटर वगैरे. तर मग त्या गोष्टी मला सगळ्या ज्या आहेत ना त्या एका गाठोड्यामध्ये बांधून त्याचं काहीतरी करायचं आहे. म्हणजे एक तर फेकून द्यायला लागतील, नाहीतर मग कोणाला तरी द्यावं म्हणजे द्यायला तरी लागतील. तर बघूया ते काय करायचं ते. पण सध्या तरी मला तिथले जे कपडे जे आहेत ना ते तसेच आहेत, ते मला माझे कपडे एक साईडला आणि बबडूचे कपडे एक साईडला असं करायचं आहे. आणि बबडूच्या कपड्यांचं तर काहीतरी करणार आहेच. आता माझे कपडे चांगले आहेत ते मी आता कबाटमध्ये टाकणार आहे.
तर विहानचे जे काही छोटे छोटे कपडे राहिले होते ना, म्हणजे मुलं कशी लवकर लवकर मोठी होत असतात या वयामध्ये, म्हणजे त्यांची साईज वाढत असते, त्याच्यामुळे मग ते कपडे जे आहेत ना ते लगेचच छोटे व्हायला लागतात. माझे तसेच पडून होते कपडे खूप टाईमचे, मी सगळे घेतले आणि एका गाठोड्यात भरले, तुम्ही बघितलं. आता त्याचं बघूया काय करता येईल ते.
विहानच्या पप्पांना सांगते, बघू काय बोलतायत ते, कारण असंच टाकून देणं बरोबर वाटत नाही आहे, कारण चांगले कपडे आहेत, काही खराब झालेले नाही आहेत. समज कोणाला वापरता येत असतील तर मग मी देईन, कारण स्टेशनला वगैरे असे असतात ज्यांना कपडेच नसतात छोट्या छोट्या मुलांना, मग ज्यांना गरज आहे त्यांना दिलेलं चांगलं. आता बघूया ते काय बोलतायत ते. आणि बाकीचं म्हणाल तर आता बाकीची कामं जी आहेत ती आवरलेली आहेत बऱ्यापैकी, कारण बेडशीट जी चेंज केली ती धुवायला टाकले मशीनमध्ये, पाणी सोडलेलं आहे गिझरला, बबडूची आंघोळ करायची आहे. आणि जेवण मी सकाळीच करून ठेवलेलं आहे दुपारचं, जेव्हा टिफिन बनवला तेव्हाच, त्याच्यामुळे आता काम तसं काय नाही आहे, उरकलेलं आहे. जेव्हा गेले होते ना गणपतीमध्ये मी इकडून, तेव्हा खूप सारी म्हणजे धावपळ झाली होती माझी. दीड दिवस तर गणपती असतो आमचा, त्याच्यामुळे तेव्हा पण खूप सारी धावपळ झाली होती. आणि तिकडून आल्यानंतर पण खूप सारी धावपळ होती, त्याच्यामुळे खूप सारी कामं जी आहेत ना ती रखडली होती, तर ती हळूहळू हळूहळू करायला पाहिजेत, जे की क्लिनिंग वगैरे जे काय गोष्टी, कारण लेडीज घरामध्ये नसते तेव्हा खूप सारे प्रॉब्लेम होतात, म्हणजे ज्या एवढं पुरुषांना नाही जमत जेवढं आपण लेडीज करतो तेवढं, त्याच्यामुळे खूप सारी गोष्टी आहेत. ते तुम्ही वरती कपाटाच्या इथे वरती बघू शकता, तर ते पण मला क्लीन करायचं आहे. बघू आता उद्या ते करते कपाट जे आहे ते पूर्ण, म्हणजे कपाटसुद्धा व्यवस्थित होईल. आणि कपडे जाम अस्तव्यस्त झालेत गणपतीमध्ये, ही बघ हिला काय झालं, हां, तर कपडे जे आहेत ना जाम अस्तव्यस्त झालेले आहेत. उद्यापासून विहानचं स्कूलसुद्धा सुरू होणार आहे, त्याच्यामुळे ती एक वेगळी धावपळ असणार आहे माझी. तर आज मला जितकं होईल तितकं मी केलं, म्हणजे झालं बऱ्यापैकी, कारण का मलासुद्धा तब्येत बरी नाही आहे. म्हणजे तुम्ही आता डायरेक्ट अलिबागचा म्हणजे शे तुम्ही डायरेक्ट शेवटचा जो व्लॉग बघितला असेल तो अलिबागचा होता, जे मी फिरायला वगैरे गेले होते ते. त्याच्यानंतर मी तिकडे पण काही शूट नाही केलं, कारण तब्येत जरा डाऊन होती, म्हणजे चक्कर वगैरे सारखी चालू आहे, काय माहिती काय झालंय ते, कारण थोडंसं काय झालं तर लगेच चक्कर येते, थकवा येतोय. डिलिव्हरीनंतर बहुतेक हे होतंच भरपूर मुलींना, म्हणजे माहिती असेलच, पण मला जरा जास्तच होतंय असं वाटतंय मला. थोडंसं काय टेन्शन आलं, थोडंसं काय म्हणजे आता ग म्हणजे थोडंफार काय ना काय आपल्या डोक्यामध्ये असतंच नेहमीच, तर मग थोडंसं काय झालं की लगेच मला तब्येत बिघडते, ल त्याच्यामुळे मग मी तिकडे ट्रीटमेंट घेत होते. दवाखान्यातून वगैरे जाऊन तर मी आलेच तिकडे, दोन तीन दिवस तिकडे तसेच गेले, त्याच्यामुळे मी काही ते शूट नाही केलं, कारण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दाखवायचं असं मी ठरवलं, असं निगेटिव्ह काही दाखवायचं नाही चॅनलवर आपल्या, त्याच्यामुळे मग ते काय मी शूट केलं नाही दवाखान्याचं वगैरे, कारण दोन तीन दिवस तेच चालू होतं. मग तिकडून इकडे आले ते पण मी शूट नाही केलं, कारण थोडीशी लोच होते, म्हटलं मूडच नव्हता शूट करायचा, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट घरी आले. आणि आत्ता जरा आज म्हटलं बरं वाटते म्हणून मग आज म्हटलं शूट करूया. आणि आजपासून जे आपले इथले डेली रुटीनचे माझे लाईफस्टाईलचे जे डेली व्लॉग असतात ते कंटिन्यू राहतीलच, रेसिपीसुद्धा तुम्हाला बघायला मिळतीलच. तर मग आता पटापट आहे ना विहानची आंघोळ करून घेते आणि आजच्या आजच्या दिवशी बघूया आपण काय काय करतोय ते. बबडू ह्याला ना मी आंघोळीला नेईल म्हणून हा लपलाय. तुम्हाला दाखवते हा का काय करतोय. बबडू कुठे गेला? कुठे गेला सोनू माझा? बाहेर आहे काय? बघून दे जरा, बघू कुठे गेला बबडी. कुठे गेला? किचन मध्ये आहे काय? किचन मध्ये आहे काय? नाही, किचन मध्ये पण नाहीये. कुठे गेला? उशी का हलते? बघू जरा, उशी हलते. इथं कोण आहे? कोण आहे? इकडे बसलाय काय तू? चलो आंघोळीला. नो आंघोळीला, आंघोळीला चल, चल आंघोळीला, चल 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 चलो. नको नाही, येस चला. तर इथे आमचा पिल्लू झालेला आहे रेडी. तर कशी बशी आंघोळ केलेली आहे. आणि आता आमच्या पिल्लूला काय पाहिजे?
दुपारा.
झोपायला पाहिजे. बबडूला पाहिजे झोपाळा. आता मध्ये तिथे ते रस्त्यातच टांगायला लागतो मला असं दरवाजात, म्हणून मी नाही टांगून ठेवत ते. पण जेव्हा पाहिजे असतं तेव्हा देते. मग आता मगासपासून झोपायला झोपाळा झोपाळा करतोय, तर म्हटलं आता झोपाळा त्याला टांगून देऊनच या. हवायच का? द्यायला लागले टांगून. मी देईन झोपाळा टांगून. वन टू थ्री बोलून दाखव. बोल मग देईन.
One, one, one,
one one, नीट बोल. वन one,
one, one,
फटाफट बाबू. किती वेळा वन? वनच्या पुढे असतं की नाही काय?
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
One two three four five six seven eight nine ten. High five. चलो,
Dupala.
असा झालाय आता बबडूचा झोपाळा रेडी. बबडी Babdi Babdi, तुला झुलू
A, A, Duda.
झुलू ग माझी बच्ची ती.
Yay.
ये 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 ये
असं पाहिजे, असं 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 पाहिजे.
कसं पाहिजे? तर बबडू माझा झोपाळ्यामध्ये झुलतोय, तर तोपर्यंत म्हटलं दुसरी जी कामं आहेत ना ती आवरून घेते. जी भांडी रात्रीची होती, घासली होती, तर ती मी आता लावून घेते जागेवर. त्याच्यानंतर मला दुसरी जी भांडी आहेत ना ती मग घासता येतील म्हणून मग ती फटाफट आधी ना ती भांडींचा जो पसारा आहे तो ट्रेमधला उरकून घेते.
पाहिजे दादा. आता इथून दादा कुठून आणणार सांगा. आता तिकडे अलिबागला दादा जाम होते खेळायला त्याला, मुली वगैरे, म्हणजे त्याच्या वयाची मुलं जास्त होती तर तो तिथे रमलेला. आणि आता कसं अचानक तो एकटा पडलाय, त्याच्यामुळे मग त्याला ना आता झालं की कसं खेळू एकटं, कारण त्याला कशी सवय पडली होती अगोदर की मस्त खेळायचं, पण तिकडे गेल्यापासून अशी जास्त मुलं भेटली मग त्याला ती मजा वाटायला लागली. आणि मग त्याच्यामुळे तो आता जरा त्याला असं वाटते की नाही कोणतरी सोबत खेळायला पाहिजे. तर दोन तीन दिवस जरा त्याला असं अवघड जाईलच, पण बघूया आता कसं काय करतोय तो. दुसरी हाक बबडूची येण्याच्या आधी मी मस्तपैकी माझी भांडी जी आहेत ती घासून घेते, कारण की मग ओठा जरा क्लिअर दिसला तर जरा बरं वाटतं म्हणून. मला असं ओट्यामध्ये असं जास्त काही अडचण असली तर आवडत नाही, कारण माझं किचन जे आहे ते ऑलरेडी छोटंसं आहे, माझ्या एकटीपुरतंच आहे. मग जास्त काय असेल ना तर मग मला काय काम करता येत नाही. मग भात घालायचा आहे, डाळ झालेली आहे आज. आज एकदम सिम्पल जेवण असणार आहे माझं दुपारचं, डाळ भात पापड लोणचं. भाजी जी आहे ती रात्रीची शिल्लक आहे थोडीशी, त्याच्यामुळे मी भाजी काही केलेली नाही आहे. त्याच्यामुळे आजचं जेवण दुपारचं हे एवढंच असणार आहे. रात्रीचं रात्री बघू आता, विकी आल्यानंतर जर काय ते आणणार असतील भाजी वेगळी तर मग ती करता येईल. मग सध्या तरी मला आता काही बनवायचं नाही आहे, फक्त भात बनवायचं आहे. आणि जी काही थोडीफार सकाळपासूनची जी भांडी झालेली आहे ती मला घासायची आहे, बाकी आता काम काहीच नाही आहे. आणि मी मगाचपासून तुम्हाला सांगते की मला काम काहीच नाही आहे, काम काहीच नाही, पण काम काही ना काही निघतंच, हे लेडीजचं असतंच. काम अख्खा दिवस संपला तरी काम संपत नाही, त्याच्यामुळे हे तर तुम्हाला ऐकायला लागणारच, काम नाही आहे पण काम आहे, काम नाही आहे पण काम आहे.
तर भांडी विंडी घासून झालेली आहेत आणि इथे बबडूचं बघा काय चाललंय. काय करतोय बाबू? नाचू का? अभी ये कनीज की आरजू देखो क्या है.
डांस करने को बोल रहे हैं मुझे. अरे आता हम तो, अरे मेरा डांस करने का मूड है क्या अभी यार? मेरा मुझे हुआ है ऐसा बोल रहा है ना यार. ये क्या क्या करने का अभी, डांस करने का क्या इसके लिए? क्या समझ में नहीं आ रहा है यार मुझे तो. क्या क्या करना पड़ता है यार बच्चा होने के बाद. नाचो गाओ, उसके साथ खेलो और बाकी के काम भी करो यार. कितना यार जिंदगी ही खराब हो गई यार मेरी, ऐसा मुझे लग रहा है यार. क्या करने का मुझे समझ में ही नहीं आ रहा है यार. अशा सिच्युएशन मध्ये नाच नाच काय नाच नाच, मला काही कामं नाही काय नाच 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 नाच. ते तुम्हाला फास्ट फॉरवर्ड मध्ये अभी नाचना भी पड़ेगा इसके लिए यार, क्या करने का. चलो.
आमचा बबडू आहे ना, आम्हाला बेटा बोलतो, म्हणजे हा आमचा पप्पा आहे असं वाटतो आम्हाला कधी कधी. बघायचंय बबडू,
बेटा
ऐकलं? <laughs> मी बेटा आहे का तुझी? तू आमचा बेटा बाबू.
बस बस
आता हा इथून उठवणार मला, बस नको बोलतोय, इथं बसू नको, इथून उठ बोलतोय. म्हणजे काय माणसाने करायचं? बसायची पण चोरी ना रे आपल्या घरामध्ये. काय झालं बेटा?
बेटा
कसं तू माझं बचडू, ती माझी बचली, ती बचली, परत बचली.
मम्मा मम्मा मम्मा
बबडू बबडू
मम्मा मम्मा
बबडू बबडू
मम्मा मम्मा
बबडू बबडू
मम्मा
<laughs> बबडू बबडू
मम्मा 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 मम्मा
बबडू बबडू
मम्मा
बबडू बबडू. बस. काय पाहिजे?
घर
घर पाहिजे. बाबू आपली ही आहे ना प्रॉपर्टी एवढी मोठी आहे, घरच आहे आपलं. मग त्याचं घर बनवू. तू बनव, तुला येतं ना, तुला शिकवलंय ना मी. तू बनव, तू बनव. तर तर साहेबांनी ऑर्डर दिले की चपाती पाहिजे, चपाती कर म्हणून. म्हणजे आता मला चपाती बनवायला लागेल त्यासाठी. डाळ भात नको बोलतोय, तर मग चपाती आणि ऑमलेट देते त्याला करून, आणि मग त्याच्यानंतर मग मी डाळ भात जेवून घेते. तर आयफोनची ना सारखी सारखी बॅटरी लो व्हायचं हे नेहमीचंच असतं. म्हणजे थोडंसं झालं की लगेच झाली लो बॅटरी, झाली लो बॅटरी, हे असं चालू असतं. मग आता माझं चार्जिंग संपले मोबाईलची, वीस टक्केच राहिले. तर आता थोडंसं मी चार्जिंगला लावते आणि ह्याला चपाती करून घेते. ते काही शूट करत नाही तोपर्यंत माझी बॅटरी चार्जिंग होईल म्हणून.
तर इथे मस्त अशी गरम गरम चपाती जी आहे ना ती रेडी आहे. आता ना फटाफट बबडूला भरवते आणि त्याच्यानंतर मी पण जेवून घेते, कारण जाम भूक लागलेली आहे मला, कारण सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, फक्त चिवडा खाल्लेला होता सकाळी तोच, त्याच्यानंतर काहीच खाल्लं नाही, कारण नाश्ता काही जास्त बनवला नव्हता मी. इथे माझं जेवणाचं ताट जे आहे ना ते रेडी आहे. थोडासा भात घेतला आहे, चपात्या घेतल्यात दोन, मला गरम गरम आवडतात म्हणून मी आता जस्ट गरम केलं आहे. डाळ आहे, भाजी आहे घेवड्याची, पापड, लोणचं आणि थोडंसं मेयोनीज घेतलं आहे, मला आवडतं म्हणून. तर आता फटाफट आहे ना जेवून घेते, कारण जाम भूक लागली. याचे खेळ बघा कसे आहेत. आता लागलं मग बाबू हे असं लागलं मग तुझ्या असं.
बबडूची मस्ती ही दिवसभर अशीच चालू असते, त्यामुळे त्याला फुल स्टॉप नाही, पण आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल जर आता आपण जर फुल स्टॉप घेतला नाही तर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असला ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.